हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई शहरातील बुलढाणा अर्बन या क्रेडिट अर्बन समोर आहोत. या ठिकाणी कालपासून ठेवीदारांच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी सुरू झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये अनेक प सहकारी पतसंस्था डबघाईला येऊन शनी या ठिकाणी लाखोच्या ठेवी ठेवीदारांच्या बुडवून काही संस्था संस्थालक फरार झालेले आहेत. गेवराई पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. त्याचप्रकारे या ठिकाणी अफवा आहे की काय प्रकरण आहे, आपण या ठिकाणी सविस्तरपणे या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आज सकाळपासून ठेवीदारांच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमा झालेली आहे. बँकेसमोर रांगा लागलेल्या आहेत. नेमकं काय प्रकरण आहे, काय अफवा आहे, कुणी अफवा पसरलेली आहे, नेमकं यामागचं काय षडयंत्र असावं, आपण सविस्तरपणे या ठिकाणी जी ठेवीदार आहेत त्यांच्या काय या ठिकाणी किती ठेवी आहेत, कशा प्रकारे त्यांना अनुभव येत आहे, आपण ते सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तुमचं काय नाव आहे,
अशोक साहू जाधव, रातपिंपरी, वाघदरा तांडा.
राहणार कुठाले? बरं बरं तुमची काय या बँकेत ठेव आहे का?
ठेवाय सोनं ठेवलं तर ना.
बरं, मग मग काय अडचण आली?
काय हे असं आपा आला ते सोडा लागलं.
बँकेत मध्ये गेले होते का तुम्ही?
हा, गेलतो ना.
काय बोलले तुम्हाला ते मध्ये?
ते काय नाही बोलले ते. ते म्हणते ते काय नाही आपा झाले असं म्हणतात ते.
हां, तुम्हाला मग ते घ्यायचं होतं सोनं का नुसतं विचारायला आले होते तुम्ही?
नाही नाही, घेतलं सोनं.
घेतलं का?
हा, घेतलं.
किती लाखाचं होतं बरं
तर तीन चार लाखा सोनं होतं ते.
घेतलं? काय अडचण नाही आली?
काय अडचण नाही आली.
ओके, चालेल. तर या ठिकाणी एक जणाचं तारण सोनं होतं, ते देखील या ठिकाणी.
विभागीय विभागीय व्यवस्थापक, बीड, जालना.
बरं सर, आज सकाळपासून गर्दी जमा झाली, ठेवीदारामध्ये घबराटीचं वातावरण आहे, काय सांगाल याविषयी?
माझं सर्व ठेवीदारांना एक विनंती आहे, सर्व ग्राहक समाजाला, की कोणीही घाबरून जायचं कारण नाही. हे अफवा आहे आणि ज्यांना बी कोणाला सोनं सोडून यायचं असेल त्यांनी फक्त एकच विनंती आहे की बाबा व्याजानं पैसे काढून, म्हणजे बाहेरच्या जास्त टक्क्यानं पैसे काढून येऊन सोनं सोडू नये, कारण बाहेरचा व्याज दर जास्त आहे आणि काही लोकांनी पाच टक्क्यानं दहा टक्क्यानं पैसे काढलेत, त्याचं दुःख आम्हाला होतं आहे. कारण बुलढाणा अर्बनचा मेन उद्देश असा आहे की सावकारकी मोडीत काढणे आणि नेमकं सावकाराचं भावून राहिलं आहे किंवा सावकाराला तर पैसे मिळून आलेत, तुम्ही इथं सोनं घेऊन पुन्हा सोनाराकडे किंवा सावकाराला जाणार आहात आणि तिथं ठेवणार, पाच रुपये टक्क्यानं पैसे मिळणार, हे एक रुपये दहा पैशाने मिळतं आहे. मग याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्याचा लॉस होतो, याचं आम्हाला दुःख होतं आहे.
बरं, अफवा पसरण्याचं कारण काय असावं बरं नेमकं?
ते कारण नाही आम्ही सांगू शकतो, आपल्या हिच्यातनं का असतात भरपूर लोक.
तर आता गेवराई शहरामध्ये अनेक सहकारी पतसंस्था बंद पडल्यात, ठेवीदारामध्ये घबराटीचं वातावरण आहे, यामुळे लोकांची सहज म्हणजे खरोखरच त्यांच्या घबराट निर्माण होणं बरोबरच आहे.
मानसिक मानसिकता त्यांची साहजिक आहे, परंतु जर आम्हाला तसं काही करायचं असतं तर आम्ही कालच शाखा बंद करून घरी गेलो असतो. आमची आत्ताही तयारी रात्री बारा वाजेपर्यंत काम करायची.
शेवटचा ग्राहक जाईपर्यंत आम्ही ब्रँच बंद करणार नाही. आज नाही, उद्या नाही, परवा नाही. आणि तुमची सगळी इच्छा असेल गेवराई करायची तर रविवारी सुद्धा बँक उघडून ठेवून आम्ही काम करू. त्याच्यामुळे आम्ही पळून जाणारे लोक नाहीत, आम्ही लढणारे लोक आहेत.
बरं, आता सकाळपासून आता या ठिकाणी रिंग लागली ठेवीदारांची, आपण आतापर्यंत ठेवी परत केल्यात का लोकांचे? सोनं असेल, रक्कम असेल?
ही बातमी तुम्ही आम्ही म्हणल्यापेक्षा तुम्ही लोकांना विचारा की तुम्हाला कोणाला परत मिळेल का, ज्याला पैसे मिळाले नाही, ज्याला सोनं मिळालं नाही, हे तुम्ही लोकांच्या प्रती घ्या ना. कारण मी तर माझं खरं सांगेल, मी तर सांगेल मी आम्ही करतो तर मग करतो. तुम्ही लोकांना विचारा पैसे मिळालेत का, सोनं मिळालं का, आणि लोकांच्या प्रतिक्रिया घ्या, त्या जनतेला दाखवा. मी बँकेचा कर्मचारी असल्यामुळे मी तुम्हाला सांगेल की बा हो आम्ही देणार आहे, बोलतोय. त्यांना विचारा प्रत्यक्षात काय चालू आहे.
बरं, आता आपल्या गेवराईमध्ये किती लोकांची ठेवी आहे आणि किती आपण कर्ज वाटप केलेले लोकांना?
साहेब, ठेवी जवळपास आमच्याकडं एकतीस बेचाळीस कोटी ठेवी आहेत आणि एकशे दोन एकशे चार कोटीचं कर्ज वाटप आहे. एकशे चार म्हणजे तुमच्या ठेवीपेक्षा चार ते पाच पट कर्ज वाटप आमचं जास्त आहे. मग आता तसं गोष्ट बोलू नाहीत, पण ठेवीदार म्हणजे आमचं कर्ज जास्त असतं ना, आम्ही पळून जाणार आहे का? आमच्याकडे जर ठेवी असत्या तर मग तुम्ही हा आपण बळी पडायला पाहिजे होतं. पण आमचं कर्ज वाटप जास्त आहे ऑलरेडी, ठेवी कमी आहेत, मग आम्ही कोण पळून जाणार तुम्ही विचार करा ना.
काय आव्हान करताल आता लोकांना? लोक आता ऊसतोडी ऊसतोडीला गेलेले लोक परत आलेत, लोकांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे, लाखो रुपयाच्या ठेवी आहेत लोकांच्या. काय आव्हान करणार तुम्ही आता लोकांना, ठेवीदारांना?
कामगारांना आणि समाजाला एकच आवाहन करतोय की आपण बळी पडू नका, कोणीही व्याजानं पैसे काढू नका. बँक सेफ आहे, सुरक्षित आहे, बँकेची लिक्विडिटी चांगली आहे, बँकेजवळ स्वतःची प्रॉपर्टी आहे. आम्ही प्रॉपर्टीमध्ये पैसे गुंतवले नाही, स्वतःची प्रॉपर्टी आहे. चार हजार कोटीची लिक्विडिटी आहे बँकेकडं. त्याच्यामुळे आपण कोणीही घाबरून जाऊ नये, अफवांना बळी पडू नये.
धन्यवाद सर.
Thank you.
तर आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहिलं आहे, बँकेचे विभागीय व्यवस्थापक आहेत. ठेवीदारांनी कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी घाबरू नये आणि लोकांच्या अफवावर विश्वास ठेवू नये. या ठिकाणी रविवारीसुद्धा बँक चालू राहणार आहे, चोवीस तास बँकेत चालू राहणार आहे. लोकांच्या अफवावर विश्वास ठेवू नये आणि लोकांना जी काय ठेवी असेल ती ते द्यायलासुद्धा या ठिकाणी त्यांनी सुरुवात केलेली आहे. फक्त लोकांनी विश्वासावर म्हणजे अफवावर विश्वास ठेवू नये आणि बँक चोवीस तास या ठिकाणी सुरू राहणार आहे. फक्त लोकांनी या ठिकाणी गोंधळ आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा गोंधळ करू नये म्हणून या ठिकाणी टप्प्याटप्प्याने दहावीस लोकांना मध्ये प्रवेश दिला जात आहे आणि त्यांची रक्कम व्यवस्थित त्यांना दिली जात आहे. फक्त या ठिकाणचे जे ठेवीदार आहेत, ठेवीदारांनी या ठिकाणी शांततेचं देखील या ठिकाणी आव्हान केलेलं आहे. मी मुख्य संपादक हुंबरे बापूसाहेब, धन्यवाद.